हाय, नमस्कार. बघा, मोठी इथं नदी आहे. ही नदीचं पाणी, बंधारा म्हणते याला, बंधारा, नदी नाही म्हणते, बंधारा म्हणते. तर मला पण चक्कर येते याच्यावर जायचं म्हणल्यावर, तरी पण मी चालले हळूहळू. ए, खाली नको जाऊ बरं का. इकडे बसल्या पोरी बंधाऱ्यावर आहे बघ इथं. तर हा पूर्ण असा बंधारा आहे इथला. मोठा बंधारा होता. इथं मासे बिशे पकडायला येते, पण अजून काय आले नाही कोणी. तर इथलं लोकेशन पण खूप छान आहे, फिरायसारखं आहे. आणि आम्ही आलो होतो बंधाऱ्यावर. या बाई, इथं बंधाऱ्यावर उभी मी. ते खालचं लोकेशन बघा. तर हा पाठीमागचा भाग आहे पाण्याचा. हे डॅमचं पाणी येतं, गिरणा डॅमचं पाणी येतं. तर गिरणा डॅमचं पाणी येतं, पण हे छोटा डॅम आहे, मोठा नाही.
तू याला उतरते येतो.
कोणाला?
याला.
कुठं?
येतो.
नको नको नको. हे पाय सटकन बरं का शेवाळेला. तो पाय सटकन.
उतरायला चालेल इकडं पाण्यात.
इथं?
हा, इथं आंघोळी करतात ते.
बाबा, नको, डुबून जाऊन.
उतर रे.
नको नको.
मी उतरून जाईल बरं का.
कोण?
मी.
नको.
त्याला उतरू दे.
नको ग आता.
अरे, ते लोक त्यांना येतं पोहता, आपल्यासारखं नाही ते.
खाली गाळ बिळ असेल ना, फसन.
त्यांनी हिला काढलं तर तो कशाला बघत होता?
पण गाळ असतो याच्यामध्ये ना. हे बघा, मस्त असं पाणी आहे.
पकडूनच उतरणार आहे. खाली नको जाऊ.
आणि इथं मी डेली यायचे बरं का, या नदी, या बंधाऱ्यावर मी डेली यायचे, कारण आमचं काम पण इथं असायचं. आणि आमच्याकडे शाळा होत्या ना, 10-15 शाळा होत्या पहिले आईकडं. तर शाळा आमच्या इथं यायच्या, या नदीवरच शाळा यायच्या पाणी प्यायला बी आणि चारायला पण. या या काय म्हणता याला, या जंगलामध्येच यायचं चारायला पण. हां, तर इथं पोरं बसले आता, पण पाणी थंड आहे.
हा, तर कशाला उतरते?
पाणी थंड असल्यामुळं काय खाली नाही उतरू देत त्यांना. आणि मला पण वाटतं, तुला जायचं, उडी मारणार तू? हा जाणार आहे पोहायला पाण्यामध्ये.
उडी मारायच्या टायमाला तू व्हिडिओ काढून घे.
हां, ऐ, थंड पाणी असेल बरं का सनी साई. पाय पॅन्ट काढ, वल्ले नको करू.
कपडे वाले नको करू.
हां, तर आता साई उडी मारणार आहे. भावाची पोरं आहे, पोरगी आणि एक पोरग.
पहिले पाणी साफ करून
एक घर, दोन घरी आहे, हे दोघं आले फक्त संग.
डायरेक्ट असं
तर आता थोडं काही काम नव्हतं, म्हणलं चला थोडंसं इकडं कधी आलेच नाही बऱ्याच वर्षापासून, 20-25 वर्षापासून या लाईन इथं नाही आले मी पहिले. म्हणजे पहिले यायचे इकडं, जेव्हा लग्न नव्हतं झालं तेव्हा इकडंच राहायचे काय, कारण इकडं आम्ही शेतामध्ये कामाला पण जायचो ना. मारणार आहे कुडी?
हा.
थांब मग. हां, मार.
हाय.
तर आपल्याकडं सेल्फी स्टिक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला मजा येते.
या पाण्यात नको, या पाण्यात कर, साफ कर पहिले.
कोणचं पाणी चांगलं आहे रे?
तिकडे काय काय करतेस?
हां साई, कोणचं पाणी चांगलं आहे?
हा.
मार.
मारू का?
मार.
मारू.
हां
करून घे तिथे.
<laughs> मारली बापा पोरांनी उडी मारली. पोहता येतं का रे?
हा.
हां
जास्त पाणी नाही ना पण ते.
हां, उभं राहता येतं ना.
हा.
पप्पाला म्हणा या गाडी घेऊन आव, गेला पण घेऊन या, त्याला भारी वाटतं. सुटी.
हा ना, हा ना.
हां सांग ना फोन करून उठल्या असं पाणी म्हणा बंधाऱ्याला इथे.
मी बी मारलं असतं.
हां कर फोन, गाडी घेऊन येते.
हात खाली गेला वरती
गाडी पण धुवून जाऊ आपण घेऊ.
खाली गेलो वरती आलो.
करते का? तू नको जाऊ दे.
म्हणजे पाय कसे पिवळे पिवळे दिसत आहे.
हां
पिवळे पाय दिसते ते, पिवळे. मी कपडे नव्हत जाईन. काय पाण्यात नको थुकू. काय थुकायची सवय लागली रे घाण तुम्हाला. सुपारी बिपारी खाता का तुम्ही?
ए पाण्यात पाण्यात थुकू शकता का?
ए, पाण्यात नाही थुकायचं, थुकायचंच कशाला?
मग का
गिळून घ्यायचं असतं, थुकायला थोडी असतं आपल्या तोंडात.
तुला का तुला घाण सवय लागेल नाही तू गडी गडी करत राहते.
हा आहे, मला एक वेळेस येत नाही. गिळत नाही, पोटासाठी चांगलं असतं, डायजेशनसाठी चांगलं असतं.
पाणी तसं साफ आहे बरं का, घाण नाही अजिबात.
साप कुठे ग? हा का त्या पोरं इथे बघ.
हां हा, पण मग तरी पण मग खालचं साफ आहे ना.
उत्तर देत नाही, उत्तर देत नाही.
हां
झोपेलच असते.
उचलत नाही ना?
दिदे नको उतर.
नको ग.
बोललं नको मा बोलते.
कोण बोलणार? मामा. का बरं नाही बोलत कोण काही? उतर.
नको नको नको. कॅन्डल नाही.
हा
उतर ना दिदे, ये धरून उतर.
किती पाणी आहे रे? तो डोक्या एवढं पाणी का?
एवढं.
अच्छा.
उभा आहे तो खाली.
थंड आहे ना पाणी?
तिथे मग जाऊ का?
असं केलं का गरम लागत का?
असं मस्त लोकेशन आहे पाहितलं. थंड थंड वारं, हवा, पाणी.
थंडी लागत यार.
झाले का? थंडी वाजायला लागली का रे?
झालं का माझं कपडे?
घाल <laughs> घाल. नाही उचला ते पप्पा फोन.
तू कर ना.
झोपेला असं.
झोपायला असेल, मी कपडे तरी आणले असते ना.
झोपेला असेल, झोपेला.
मग तुला काय मगाशी म्हणलं होतं ना? आला असतं, उतरला.
हा, अवघे घाबरला असतं, इकडून इकडून पळाला. त्या तिकडून उतरायला जागा आहे पाय पलीकडून.
तिथं अजून घाण आहे तिथं.
हां.
अजून घाण आहे.
नाही, मेंढरा येते प्यायला तिथं.
घाण आहे. मी मेंढर आहे का?
अगं, मेंढरांना प्यायला याच्यापेक्षा घाण पाणी प्यायचं ते. हे तरी लय चांगलं पाणी.
ते कशाला पाणी त्याला?
उतर ना.
इकडं तर पोच शेवाळे.
नको वल्ल करू. थंड आहे पाणी. हां, नाही, साधं आहे ना, थंड नाही पाणी.
नाही. उतरत तर नाही दीदी काय?
या बाई, इथं काय सुटी पाठी?
गुळ.
<laughs> पापडी पापडी.
ते तर बघ तिथं बघ.
सगळीकडं तिथं.
पापड्या आहे, पापड्या.
अगं पण बोट जातो इकडं. मम्मी येणार आहे का तुझी?
हां.
तुझी मम्मी येणार आहे.
त्याची मम्मी काय आली? काय आली तुझी मम्मी?
ती धुणं धुवायला येते.
हां.
धुणं धुवायला येते.
येतं. शी.
कोण?
उतरली पाहिजे तुझी मम्मी.
नाही.
बोलली येते 2 मिनिटं.
अरे येणार आहे. अगं बाई ग.
पहिले यायचं का? पहिले पुरं स्वच्छ होतं इथं पाणी. सगळं लागायचं.
आता नाही येत ना कोणी. उद्या दे वल्ले नको.
या ना साया.
काय ला?
या ना. या ना ग. या ना. या ना. तू तर म्हणे कपडे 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 हा?
नदी बघितली मी, मला नाही जायचं.
बस, पाणी
चांगली असते तो उतरले असते. मग चांगलंच पाणी नाही हे काय? आपण असं असं करून गेले असती का मग लांब?
ते तू स्विमिंग पूल मध्ये झोपेल कधी?
हां.
तू स्विमिंग पूल मध्ये झोपेल?
झोपेल.
झोपेल.
म्हणजे?
पोहायला जा.
हो. मी डायरेक्ट पाण्यावर झोपून जातो. तरंगत राहतो त्याच्याकडे.
हा.
तरंगत राहतो.
आज बंद करून पुढे राहिला.
इथं बसून फोटो काढू शकतो का? पहिले पाहू दे बोचा पुसायला का. हा, लांबून भारी फोटो काढायला. पडन बेटा बरं का, हलू नको.
नाही.
दिस येत आहे का साप येतोय?
हा, पूर्ण.
चला आता आपण थोडे जास्त तिकडे.
मी तर पक्षी मारला होता.
हा.
पक्षी मारला.
काय मारलं?
पक्षी.
पक्षी कोणी मारला?
मी. मारायचा नाही होता पण मारला.
कोणी मारला तू?
हम्म.
अच्छा. चला आता आपण असं जाऊया. आता इथं पाणी भरपूर आहे, आपलं लोकेशन पण चांगलं आहे. आणि आता आपण व्हिडिओ बनवू थोडेसे थोडेसे, म्हणजे 4-5 तरी आपण रील्स बनवणार, मस्त यूट्यूबला टाकणार, फेसबुकला टाकणार. बघा थोडंसं लोकेशन पूर असं.
कधीतरी. घाण पाणी आहे ग, मला नाही आवडत करायला. घाण काय आपण हे असं.